आलं का बाहेर? गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे आता साडेआठ वाजले आणि मित्रांनो आमच्या घराजवळ एक विहीर आहे. त्या विहिरीमध्ये ना एक छोटंसं कुत्र्याचं पिल्लू पडलंय, तर त्याला काढण्याची मोहीम चालू आहे या ठिकाणी.
आई तू एक मागं वळ.
तर या अडीअडचणीच्या ठिकाणी एक खूप जुनी विहीर आहे, त्या विहिरीमध्ये ना एक पिल्लू पडलेलं आहे. चला त्याला कसं काढताय आपण बघूया. तर बघा ह्या अडचणीच्या ठिकाणी एक खूपच जुनी विहीर आहे, कमीत कमी दीडशे विहीर दीडशे वर्षे जुनी विहीर असेल कदाचित ही.
दोनशे वर्षापूर्वीची विहीर ती, दोनशे वर्षापूर्वीची.
दोनशे का? हे बघा इथे राहुल आहे, त्यांनी बांबू आणलेला आहे, दोरी पण आणलेली आहे सराट. तर ह्या विहिरीमध्ये हे बघा ही विहीर आहे, खूप जुनी आहे, वापर पण नाही आहे विहिरीचा. आणि एक छोटंसं पिल्लू पडलं आहे या विहिरीमध्ये,
होय, हाय हाय हाय, दिसतं का?
आहे ना?
घे माग बांबू काढ, माग बाबू माग घे ना,
हम्म.
घे माग. ते बघ त्या कोपऱ्यात दिसलं का तुम्हाला?
पॅक लाव, पॅक लाव.
हां हां दिसलं दिसलं. तर हे बघा मित्रांनो, हे कोपऱ्यात बसलेलं पिल्लू बघा,
जाऊ दे.
सोडू का?
हा वर कर, खालून वर कर.
हे बघा दिसलं का?
सरळ नाही धरायचं.
नाही तर तू नको धरू.
तर ह्या पिल्लाला काढण्याची ही मोहीम चालू आहे आता. एक मुका जीव आहे आणि त्याला वाचवायचं काम चालू आहे आता.
अरे रे रे, फासा पडला माग वर.
का रे? पॅक लावायचंच नाही का? मागापासून असं ते.
हा
पॅक लावून घ्यायचा पॅक.
तुम्ही
कधी पडलं पिल्लू?
रात्रीपासून आवाज येत होता, इथे येऊन पाहिलं तर कशाचा आवाज येतोय, ते पिल्लू पडेल त्याच्यात.
हां हां हां.
त्याच्या मानात अटकलं का बरं होईल? अटकलं होतं.
तर मित्रांनो आता हा जो फासा तयार केला जातो हा कुत्र्याच्या मुंडीला किंवा पाठीमध्ये अडकवण्यात येईल आणि त्याला वर काढण्यात येईल आता.
शक्यतो गळ्यातच अटकावं लागेल.
हां, कारण की काही करून त्या पिल्लाला वाचवायचं आहे. मागच्या वेळेस जवळपास सहा महिने झाले त्यावेळेस असंच एक कुत्र्याचं पिल्लू पडलं होतं या विहिरीमध्ये, तेव्हाही याच पद्धतीने वाचवलं होतं. आता बघूया काय होतंय आणि किती वेळ लागतो या कुत्र्याला वाचवण्यामध्ये,
समजा पडून जर बुडला असता ना मग नसतं काढलं, तर ते बुडेल नाही.
यश मिळतंय का नाही ते बघूया.
मिळणार शंभर टक्के. याने नाही जमलं तर त्याला खाली जाऊन काढील,
का रे तुला दिसत
खाली कसं जाता येईल आता?
दोरीने जाईल तर काढील त्याला.
काय करता?
आणि विहीर पण अशी ना खूप अवघड आहे ही विहीर, मला जवळ जायला सुद्धा भीती वाटते.
वरच्या वरच करून गेले. दोरी धरून ठेव.
हा
दोरी घेईल ओढून मागाच्या.
दोरी तो हातात धराई, टाईट कर, टाईट बोलू नको हा दोरी, जाऊ दे जाऊ दे खाली, दोरी खाली जाऊ दे.
हा धर. नाही.
या विहिरीमध्ये पाणी किती आहे?
पाणी नाही त्याच्यात, नाही तर ते मेला असतं ना.
नाही हाय, पण या गतपण केले ना. हा थोडं थोडं थोडं
चाल रे.
घे चांगलं ऐकून घे.
हा आड अडकला.
आणि तूच वड हा. अय, ते निसतात निसतात असं इकडं इकडं.
बांधू इकडे कर. चांगला हात घे मग गारठ्यात.
हा अडकलंय थोडंसं, दोरी ओढ बरं ती, म्हणजे फासा बसल
थांब
हे धरू का मी?
थोडासा.
थांब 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 थांब.
मी हे धरते ना.
ते मरायचं तर नाही ना?
नाही नाही, लवकर मारत नाही कुत्र.
सोड सोड सोड.
हा तेच पटकन ओढून घे मग.
हा असं मग ना काढलं होतं इथे ते बघ कसं काढतो काय
अरे ते मुंडी बाजूला घ्यायला लागलं.
मला मला धर ना, मी पुढे चाललो.
बरं का असं.
हा पॅक जर नाही तर तुला काय शाल तरी बांधून घेतलं असतं, नाही तर तू जायचा खाली विहिरीत.
नाही नाही,
येरच तशी ती निमोल.
हा ना, खूप अवघड आहे.
आटकत द्या.
वर पटकन, वर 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 पटकन.
हे बघा मित्रांनो, अखेर वड वड पटकन वड. हा काढ ती दोरी. हा तर अखेर बघा वाचवलं, एक मुक्या
धर लवकर धर.
निघालं.
प्राण्याला वाचवण्यात आलेलं आहे या ठिकाणी.
लागलं.
हे बघा सगळे लहान पोरांना किती आनंद झाला या ठिकाणी. बघा हे पिल्लू आलं तरी कुठून इथं?
काय माहिती कुठून आलं.
बघा हे वाचवण्यात आलंय.
वाचलं.
बिचारा थर कापरं होऊ राहिले त्याचं, थंडी गारठ्याचं.
त्याला उन्हात ठेवू आपण, त्याला रात्री बसून बस त्याच्यात असेल ते. चल
हा उन्हात ठेव त्याला. तर मित्रांनो असं कुठेही मुख्य प्राणी जर अडकलेले असतील तर नक्कीच वाचवा त्यांना, आपल्याप्रमाणे त्यांनाही जीव आहे.
बस
हे बघा लहान पोरांना तर किती आनंद झाला.
बस बस, त्याला हात नका लावा आता.
बस बस बस, त्याला हात नको लावू, ते गारठले बघ, थंडी वाज सरक बाजूला.
अरे त्याला त्याला थंडी वाजू राहिली. सारख्या साईडला, सारख्या साईडला, सारख्या साईडला हात नका लावू त्याला.
त्या एरीला आहे ना काट्या लावून घ्यावं लागेल बरं का.
अय साईडला सारखा. अरे त्याला थंडी वाजू राहिली, तू मागवाय ना. त्या बाई हालू राहिले त्या बाई ते
हा ना,
काट्याच टाकावं लागेल. हो कुत्र पडायला द्यावं.
ते
का पडेल हो? रात्री
पण त्याला किती थंडी वाजली.
फासा बरोबर त्याच्या गळ्यात अटकला, मस्त घेतला उडून डायरेक्ट वरती.
मुख काला घेतो.
ए चला त्याला सोडा बरं मोकळं सारख्या साईडला, त्याला हात नका लावू, गर्दी नका करू त्याच्यापाशी.
त्याला चपाती दे खायला. पाण्यात बुडायला असताना सोडून दिला असता आपण, पण ते कोरड्यावरच हिंडत होत.
त्याला उचलून त्या तिकडे ठेवून दे ग. तनू उचल ग तिथे, परत जाईल ते, परत जाईल.
ते विहिरीच्या क त्या विहिरीच्या कडेला काहीतरी टाकावं लागल
काट्याला लावावं लागेल तिथं, तेव्हा ते निघून. आई त्याला तिकडे लांब टाक.
मम्मीकडे नेऊन घालू आपण. ती तिकडे घ्या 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 गं, एक एक पाळी दे त्याला खायला देऊ. चला खात नाही ते, दूधच पित. हा चल ना, दूध आहे आमच्याकडे थोडं. चल रे घेऊ. आता त्याला आम्ही ना काहीतरी खायला देणार, म्हणजे अजून ते फक्त दूधच पितोय, त्याला दूधच द्यायचंय.
माझ्या हातात दे ना आता.
त्याची एक वाईट दे आता.
अरे आता माझ्या हातात
येईल तर बाळच बनवलं. घे.
हळूच. हा
चला दूध दे दे त्याला, दूध देऊ चला.
आता दे
तोंडाला तोंड नाही लावायचं त्याच्या.
नाही. आता
पडू नका, ते पडून जाईल.
दे ना आता.
मला धरू दे. आपण आपण दोघं धरू.
बरं देऊ.
द्या आता.
तुमच्या दोघांचं आहे का ते?
काय राग भरलं याच्याकडे द्या रे, एक पाळी द्या ना, एक पाळी दे याच्याकडे.
याला पण द्या ना. चला मी दूध आणि दे.
तर मित्रांनो, लहान पोरांना इतका आनंद होतोय का प्रत्येक जणाला असं वाटतंय की कुत्र्याचं पिल्लू माझ्याकडेच पाहिजे.
चला दूध देऊ त्याला. त्याला रात्रीपासून भूक लागली.
थांब मी दूध आणि दे.
आता आहे ना त्याला उन्हामध्येच ठेवा जरा वेळ बरं का.
थांब रे, दूध पिऊ दे, दूध पिऊ दे ना.
चाल, अरे हळूच हळूच चाल. त्याला त्याला पाण्याने धुवावं लागेल थोड्या वेळाने.
पडलं. पप्पा, अहो त्याचे पाय पा किती घाण.
हा
इकडं उन्हात आहे
अरे त्याची उन्हात ठेव ना त्याला, उन्हात. चल आपण नाही
मध्ये नाही आहे उन्हात.
उन्हात ठेव, उन्हात दादू, उन्हात ठेव त्याला,
उन्हात ठेव त्याला.
हे बाई
उन्हात ठेव. हा इथं ठेव उन्हात.
ठेव पप्याच्या जागा.
हा त्याला थंडी वाजली ना.
नको उचलू गं, थांब थोडं दूध पिऊ दे.
उचलीत नाहीये मी त्याला.
सर त्या बाजूने बस माऊ.
किती मऊ मऊ बी मऊ मऊ. पप्पा, आम्ही लय याला न उचलून आणलं त्याच्या कांता छोटे छोटेचे.
तो विहिरीत पडला होता ना कालपासून.
थंडी वाजली, हलू राहिलं.
आज त्याला लय भूक लागली आता बरं का खायला.
ए, त्याला हात नका लावू, त्याला थंडी वाजते.
दूध आणलंय ना
दूध
आय वा माग
शीतलने कुत्र्यासा पिल्लासाठी दूध आणलंय.
याला दूध पिऊ द्या, पिऊ दे.
तुम्ही सरकार आहे माग तनु वर कर त्याला अजून वरच्या दुधाची ओळख नाही.
पाच त्याला तनू
ते आमच्या लहान
सावली सोड ग. त्याला थंडी वाजली रात्रीपासून.
पिऊ नाही राहिलं. पित नाही
त्याला गुंडा आहे काय देऊ का?
नाही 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 होईल आता गरम.
पे ना, नाही प्यायचं तर
नाही थांब, त्याला गरम नाही गुंडा आहे.
पिल पिल त्याच्या त्याच्याजवळ ठेव.
पेत फी ना ग पेल. थांबा, मी येते. त्याच्या त्याच्या
घरी चड्डी गुंडा अंगावर दे
अरे ते अजून त्याच्या मम्मीचाच दूध पित आहे म्हणून त्याला माहित नाही कसं पिते.
गुंडा.
हा गुंडाळ त्याला, म्हणजे थंडी वाजायची नाही त्याला.
म्हणजे थंडी नाही वाजणार.
चार पाच पिल्ल आहे एरीच्या कडाला घेऊन आली पडलं
आई ग,
किती चांगली
तिला काटे पाहिजे थांबलं.
तिकडे आहे ना लय कुत्रे पडेल खरंच.
पिऊ राहिलं, पेलं पेलं
दूध राहिलं ग, भूक लागली.
हा पिल पिल.
पिऊ राहिलं बिचार.
इथं डायरेक्ट मुख्य घेते बाई.
कालपासून भूक लागली होती त्याला.
मग ते उपाशी ना कालपासून विहिरीत पडलंय. कधी
पाची कसं तुटू तुटू
सायकल कुणी आणली
किती वाजेपासून पडेल होतं विहिरीत?
राहू दे राहू दे.
काय माहिती, रात्री पडेल होतं, मला नाही माहिती.
रात्री एक दीड वाजेपासून
तुटू तुटू पिऊ राहिलं दूध.
एक दीड वाजता.
पण तिकडं आले त्या वाट्यावर लई गागत
कसं दूध तुटू तुटू पिऊ राहिलं, तुटू तुटू बाई तुटू तुटू दूध पिऊ
इकडे आण ग सायकल.
बस बस राहू दे
राहिलं.
बस बस राहू दे.
तिकडंच ग, सरक बाजूला.
जाऊ दे तिथं साधू. हे बघा.
चुटू चुटू दूध तोरायला चुटू चुटू चुटू.
मग त्याला भूक लागली ना, त्याची मम्मी त्याला सापडायची नाही आता कुठे.
त्याची मम्मी लय मोठी आहे.
कुठे आहे ती? तू पाहिली का?
नाही.
मग शिंडत होती येरी जवळ.
ते दोघांना लय आनंद होतो. ते म्हणतोय माझी बाईक, तो म्हणतो माझी बाईक, आणि हे इकडं तिसरं गागत आहे.
हिंडत होती पण मग ते गागायचं खाली.
किती मोठं झालं पिल्लू
लई झाडाली पिल्ल ये तरी बारीक.
हा का?
आहे. नाही, मोठं नाही झालं, छोटं आहे.
ए आव खाली धर रे, त्याचं तोंड कुठं चाललंय?
खाली दर सांडल दूध खाली.
लहान बाळासारखंच आहे ना. त्याला त्याला सकाळपासून भूक लागेल, कोणीच खायला नाही दिलं.
आता तो विहिरीत पडला होता ना,
हा. या आईनं मला सांगितलं ना.
संपलं का दूध?
संपलं.
काय सांगितलं तुला?
कोणी तरी त्याला खाऊ खाल्लं नाहीये बघ. दूध दे त्याला अजून थोडं.
बस, त्याला तेवढं भरपूर झालं.
कपडे खाली कर.
संपलं दूध.
त्याचं पोट भरलं बाई एक कप दुधामध्ये. ते का एवढं मोठं आहे का?
झालं.
एवढं भरपूर झालं ना.
आणि त्याला उचलू नका आता, उन्हात ठेवा हा बरं का.
उचलू नका एवढं, त्याला शेकू द्या जरा.
त्याला
आणि त्याची मम्मी येऊन घेऊन जाईल.
त्याची मम्मी आली का त्याच्या मम्मी सोबत जाईल तो. हां,
त्याची मम्मी नाही येणार.
ए तनू, त्याला ना ऊन लागू द्या, ऊन
आता त्याला हात नका लावू तुम्ही,
आणि उठते
लागू द्या.
सोडून द्या त्याला मोकळं.
बाय, ते बाय किती उठ राहील.
त्याला थंडी वाजली त्या बाय कसं ते गारठलंय.
उठ उठते ना, उठते ना.
त्याला उन्हात बस.
थंडीने मरेल बर का. त्याला सावली सोडा रे, ऊन लागू द्या ना.
हां, अखेर मित्रांनो विहिरीत पडलेलं कुत्रं हे काढलं आणि त्याला एक जीवदान दिलं, त्याला दूध पाजलं. आता त्याला इथं उन्हामध्ये बसवलंय. लहान मुलांना इतका आनंद झाला त्या गोष्टीचा कमाप नाही. तर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.